मुलांना फोनिक sound व्यवस्थित येत आहेत. ओके, आता आपण त्यांना three letter word direct read करायला शिकवणार नाही. त्याच्या अगोदर आपण मुलांना consonant vowel blend, खूप असं अवघड काहीच नाही आहे. सोप्या भाषेत म्हटलं तर आपण त्यांना थोडक्यात जोड शब्दही तुम्ही म्हणू शकता. जेव्हा एक कॉन्सोनंट, जसं मराठीमध्ये स्वर आणि व्यंजन एकत्र येतात, त्याचप्रमाणे इथे इंग्लिशमध्ये वॉवेल कॉन्सोनंट एकटं काही करू शकत नाही, म्हणजे व्यंजन एकटं काहीही करू शकत नाही, त्याला स्वरांची गरज लागते. उच्चार करण्यासाठी स्वर हे लागतात. म्हणून प्रत्येक शब्दात तुम्हाला A E I O U पैकी एक तरी स्वर हा भेटतोच. तसंच आहे थ्री लेटर रीड करताना आपण आज पाहणार आहोत three letter words with sound A. A ह्या वॉवेलला घेऊन कसे थ्री लेटर वर्ड रीड करायचे तुम्हाला पाठ करून घ्यायची गरज नाही. मुलांकडून रॅट, बॅट, कॅट, मॅट असं जर तुम्ही पाठ केलं तर मुलं फक्त लिमिटेड वर्डच रीड करणार आहे. पण मी जी पद्धत सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही घेतलं तर तुमची मुलं अनलिमिटेड म्हणजे अगणित वर्ड रीड करतील, ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. एकदा टेक्निक मुलांच्या माइंडमध्ये फिक्स झाली का ते कितीही रीड करू शकतात ह्या पद्धतीने. आणि मी वेगवेगळ्या टेक्निक तुमच्याबरोबर अशा शेअर करणार आहे. तर बघा, मला काय सांगायचं आहे मुलांना, हे बी सेज ब, सी सेज क, डी सेज ड, एफ सेज फ असं A to Z मुलांना माहीत आहे. मग आता त्यांना सांगायचं, हा बी जेव्हा तुम्हाला एकटा दिसला तर याला काय बोलायचं? बी सेज ब. हा ए जेव्हा तुम्हाला एकटा दिसेल तेव्हा काय बोलायचं? ए सेज. पण जेव्हा हा बी आणि ए बाजूबाजूला असतील, एकमेकांच्या चिटकून असतील असे, इथे बी आणि इथे ए, जेव्हा तुम्हाला असं पिक्चर दिसेल तेव्हा याला ब काय बोलायचं त्याला? बी सेज ब, ए सेज ब्या. काय बोलायचं? वेगळे असल्यावर बोलायचं ब आणि ॲ. पण जेव्हा हे असे बाजूबाजूला असतात तेव्हा त्यांना काय बोलायचं? बॅ. बी सेज ब, ए सेज ॲ. आणि ते बाजूबाजूला आहेत म्हणून त्यांचा एकत्र उच्चार करायचा बॅ. ओके, एवढं सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं आहे. जेव्हा वेगवेगळे असतील तेव्हा बी सेज बा, ए सेज ॲ. पण जेव्हा हे दोघे एकत्र असतील, बाजूबाजूला असतील तेव्हा त्यांना काय बोलायचं? बॅ. तसंच आपण आता सगळे पाहूया. इथे मी काही लिहिलेले आहेत, सर्वच दिलेले आहेत तुम्हाला. हे तोंडपाठ तुम्हाला मुलांकडून करून घ्यायचं आहे. बी सेज ब, ए सेज ॲ. आता हे दोघे बाजूबाजूला आहेत तर काय बोलणार? बॅ. आता सी एकटा असेल तर सी सेज क आणि ए सेज ॲ. पण हे एकत्र दिसत आहेत आता, बाजूबाजूला आहेत तर काय बोलायचं याला? क्या.
डी आणि ए बाजूबाजूला आहे तर काय बोलणार? डॅ. तसंच फॅ, ग्या, ह्या, ज्या, क्या, ल्या, म्या, न्या, प्या, क्व्या, रॅ, सॅ, ट्या, व्या, व्या, या आणि झ्या. तुम्ही हे लिहून घ्या एका पेजवर हवं तर. बघा, तुम्ही हे सगळं लिहून घ्या एका पेजवर आणि पुढे मराठीतही लिहा आणि मुलांना हे इतकं माइंडमध्ये फिक्स करायला सांगा की, आणि इझी आहे, काही अवघड नाही आहे. त्यांना फोनिक sound येतातच आहे. त्याच्या पुढे फक्त ए असेल तर त्यांना काय बोलायचंय? बॅ, क्या, डॅ असं तोंडपाठच करून घ्या आणि मग तुम्ही कमाल पहा मुलं कसे थ्री लेटर वर्ड रीड करतात. त्यासाठी आता आपण पुढची वर्कशीट पाहूया. तुम्ही हे सगळं लिहून घ्या. सगळे जे लेटर मी लिहिलेले आहेत ते इथे तुम्ही सगळे कॉपी करून घ्या एका पेजवर आणि मग आपण नेक्स्ट वर्कशीट पाहूया. बघा, आता हा बॅ sound आपण मुलाला शिकवलेला आहे. ब ॲ बॅ, ब ॲ बॅ. आता ह्याच्यावरून तो थ्री लेटर वर्ड कसे बनवणार आहे. आता हे बॅ मुलाला माहीत झालेलं आहे, त्याच्यात टी ऍड झाल्यावर काय होतंय बघा. आता मुलगा कसा वाचणार आहे? ब ॲ त्याला माहिती आहे, हे काय आहे, बाजूबाजूला आहे, त्याला काय बोलायचंय? बॅ. आणि टी सेज ट, बॅ च, बॅ. जी सेज ग, बॅ ग. इतकं सोपं आहे. बॅ, डी सेज ड, बॅ ड, बॅ. एन सेज न, बॅन. आणि सुरुवातीला मुलं लहान असतात, मी नेहमी मराठीत हेच सांगते, उच्चार करून वाचायला सांगा. तेव्हा इथे पण आता बी ए बॅ त्यांना माहीत आहे, पण एन सेज न हे प्रत्येक वेळेस मुलाला बोलायला सांगा, म्हणजे त्यांचे पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस पण होते. ओके, आता बघा हे बॅचं झालं. सेम इथे मी मॅचं केलेलं आहे. एम सेज म, एम सेज म, ए सेज ॲ, पण एकत्र दिसल्यावर काय बोलायचं? मॅ, मॅ, मॅ. पी सेज प, मॅ प, मॅ. डी सेज ड, मॅड, मॅ. टी सेज ट, मॅ च, मॅ. एन सेज न, मॅन. क्या. सी सेज क, ए सेज ॲ, पण एकत्र दिसल्यावर काय बोलायचंय? क्या, क्या. टी सेज ठ, क्या च, क्या. पी सेज प, कॅप, क्या. एन सेज न, क्या न. अशी तुमची मूल खूप पटपट पटपट रीड करणार आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला इथे हे पण हवं तर तुम्ही असं मुलांना शिकवण्यासाठी सेम असं ड्रॉ करू शकता समजून सांगण्यासाठी, खूप लहान मुलं असतील तर. आणि आता माझ्याकडे हे खूप सारे वर्ड आहेत, ती मुलं बघा किती पटपट रीड करणार आहे. तुम्ही हे पण लिहून घ्या, how to read three letter word. ह्या सगळ्या वर्ड्समध्ये तुम्हाला फक्त ए sound असणार आहे, म्हणजेच वॉवेल ए ला पकडून हे सगळे वर्ड असणार आहे. वॉवेल शिवाय कॉन्सोनंट काहीच नाही आहेत, म्हणजे स्वर हे गरजेचेच आहे व्यंजनांसाठी. जसं मराठीमध्ये असं सेम तसं सर्व भाषांमध्ये तेच असतं. तर बघा आता इथे आपण शिकलेलो आहे, मुलाला सांगायचं वाचायला, तुम्ही थोडीफार हेल्प करायची, मुलाला सांगायचं वाच बरं हे काय आहे, हे एकत्र आहेत म्हणजे काय बोलायचंय, बॅ ड, डी सेज ड, बॅड, डॅ, D D A D, sorry D एकटा असेल तर ड आणि ए एकटा असेल तर ॲ, पण एकत्र आहेत सो काय बोलायचं, डॅ, डी सेज ड, डॅड, मॅ, डी सेज ड, मॅड, फॅ, डी सेज ड, फॅड. आणि इंग्लिशमध्ये उच्चार थोडासा शॉर्ट करायचा असतो. ठीक आहे, मुलं लहान असतात, मी पण आता तुम्हाला बोलताना थोडं जोर देऊन बोलते कारण की आपण मुलांना शिकवतोय तर होतं कधी कधी शॉर्ट आपल्याला sound करायचा असतो, पण काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला ती भाषा व्यवस्थित रीड करता आली पाहिजे. ॲक्सेंट ठीक आहे, नंतर मुलं मोठी झाल्यावर ते अमेरिकन ॲक्सेंट वगैरे सगळं शिकतीलच, पण आता तुम्ही आपल्या मराठीच्या मदतीनेच त्यांना प्रयत्न करा. मी माझ्या मुलाला फोनिक्स शिकवलं, पण मी मराठीच्या मदतीने शिकवलं. अजिबात मी जॉली फॉनिक्स किंवा वेगवेगळे काही sound आपण एनसेज न पण तसं न बोलत नाही, पण मी नस सांगितलेलं कारण की मुलं कन्फ्यूज होतात. एमसेज म नाही बोलत, एमसेज म बोलतात, एनसेज न बोलतात, न नाही बोलत. पण आपण मराठीच्या मदतीने शिकतो आहे तर जरूर तुम्ही मुलांना तसंच सांगा आणि त्यासाठी आपला फोनिक्सचा व्हिडिओही तुम्ही जरूर पहा, काही प्रॉब्लेम होत नाही. माझा मुलगा तर आता खूप छान रीड करतो, म्हणजे मी त्याला I think फक्त 1 ते 1.5 महिनाच मी त्याचा रीडिंगचं प्रॅक्टिस घेतलेलं, त्यातच तो इतका छान रीड करत होता. आणि आता तो फोर्थला आहे. जेव्हा तो सिनियरला होता तेव्हा मी त्याचं रीडिंगची प्रॅक्टिस घेतलेली आणि 1 ते 1.5 महिन्यात तो खूप छान रीड करायला लागलेला. डेली प्रॅक्टिस तुम्हाला घ्यावी लागणार आहे, त्याशिवाय होणार नाही. आणि सगळीच मुलं काही 1 ते 1.5 महिना शिकत नाही. प्रत्येक मुलाच्या माइंडनुसार प्रत्येकाची बुद्धी काही सेम नसते, तर कमी जास्त वेळ लागतो आणि मी रोज घेत होती त्यामुळे ते शक्य झालं. मे बी 6-7 महिन्यातही मूल चांगल्या प्रकारे शिकतं, असं काही नाही आहे की ते 1 ते 1.5 महिन्यातच आलंच पाहिजे. सॅ जेवढी तुम्ही प्रॅक्टिस घ्याल, जेवढं रीडिंग घ्याल, तेवढं मुलांमध्ये तुम्हाला इम्प्रुव्हमेंट दिसणार आहे. सॅड, बॅ ग बॅग, रॅ ग रॅग, हे मुलालाच वाचायला सांगायचं. रॅ मुलाच्या एकदा माइंडमध्ये फिक्स झालं, हे एकत्र दिसलं का याला रॅ बोलायचंय. र आणि ॲ, रॅ, र ॲ रॅ, आणि मग एम सेज म, रॅम रॅम.
ह ॲ हॅ म हॅम, ज्या म जॅम, बॅ न बॅन. बघा किती सोपं आहे, मुलं अशी रीड करणार आहे पटपट. मॅ न मॅन. आता आपण शॉर्टच sound घेतो आहे, पुढे काही व्हिडिओ येतील त्याच्यामध्ये आपण नंतर लॉंग soundही एचा पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पॅ न पॅन, वॅ न व्हॅन, कॅ प कॅप, मॅ प मॅप, सॅ प सॅप, कॅ च कॅच, फॅ छ फॅट. यालाच काय म्हणतात? Consonant vowel blend. म्हणजे एक कॉन्सोनंट असतो आणि दुसरा वॉवेल असतो, ते जोडीने वेगळा sound तयार करतात, कारण की त्याचा प्रत्येकाचा स्वतःचा sound वेगळा असतो. इथे एस एस स आणि एस एस ॲ आहे, स ॲ आहे, पण आपण स ॲ म्हणतो का? नाही, पण ते दोघे जण एकत्र आहेत म्हणून आपण त्यांना सॅ म्हणतो. सॅ छ सॅट, फॅ ट फॅट, कॅ ट कॅट, टॅ प टॅप, टॅ न टॅन, फॅ न फॅन. आता वेळ जाईल म्हणून मी प्रत्येकाचा लेटरचा उच्चार घेत नाही आहे, पण तुम्हाला मुलांकडून करून घ्यायचा आहे. एम सेज म ॲ मॅ आणि एन सेज न मॅन, बॅ टी सेज ट बॅच, हॅ ट हॅट, हॅ डी सेज ड हॅड, टॅ ग टॅग, ज्या म जॅम, पॅ न पॅन. इतकं सोपं आहे. तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस घ्याल तेवढंच मुलांना छान येणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत हा व्हिडिओ आपला शेअर करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.